गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज गुढीपाडवा निमित्त नवीन मराठी वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या आपल्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. स्वामी महाराजांच्या कृपेनं आशीर्वादाने तुमचं हे वर्ष आनंदात, सुखात, समाधानात जावो ही श्री स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे की आपल्याला स्वामी महाराजांना आवडणारी एक सेवा करायची आहे. बघा, ती सेवा अत्यंत अशी महत्त्वाची आहे आणि ती सेवा स्वामी महाराजांना खरंच खूप आवडणारी आहे, कारण त्या सेवामध्ये आपला स्वार्थ नाही आहे. ती सेवा आपल्याला कुणाला तरी दुःखातून मुक्त करायची आहे, कुणाला तरी स्वामींचा मार्ग दाखवायचा आहे आणि स्वामीपर्यंत पोहोचण्याचं मधलं काम आपल्याला करायचं आहे. बघा, मध्यस्थ काम, कारण स्वामीने तुम्हाला निवडलं एक सेवेकरी म्हणून, मग पुढच्या व्यक्तीला पण स्वामीच निवडणार आहेत सेवेकरी म्हणून. जर कितीतरी जन्माचं पुण्य असेल आणि पुण्याचा साठा आपल्याकडे असेल तरच आपण स्वामी मार्गात येत असतो, स्वामीपर्यंत पोहोचत असतो, स्वामीच्या केंद्रापर्यंत जात असतो आणि स्वामींची सेवा करत असतो. हा काही मार्ग सोपा नाही किंवा स्वामी महाराज असं कुणालाही आपल्या जवळ येऊ देत नाहीत, म्हणजे जवळ येऊ देत नाहीत म्हणजे त्यांच्या सानिध्यात राहण्यासाठी आपल्याला पण तेवढीच त्यांच्या भक्तीची, श्रद्धेची अशी ओढ असली पाहिजे, तरच आपण स्वामीपर्यंत जाऊ शकतो. बघा, आपल्या अवतीभोवती आपले नातेवाईक असे बरेच जण असतात की त्यांना अद्याप स्वामी सेवा म्हणजे काय किंवा काही काही जणांना स्वामी महाराज म्हणजे काय, त्यांची सेवा कशी करायची, कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे किंवा स्वामी सेवा कशी करायची हे काही माहीत नसतं. मग अशा लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. बघा, पोहोचायचं म्हणजे आपल्या संपर्कातच राहतात ते लोक, पण आपण त्यांना असं आवर्जून असं सांगत नाही की बाबा तुला दुःखमुक्त होण्यासाठी ही स्वामी मार्ग खूप अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेक लोकांचे, अनेक सेवेकरांचे, अनेक भक्तांचे माझ्या स्वामी महाराजांनी दुःखातून मुक्त केलेलं आहे. आणि स्वामी महाराज हे ज्या वेळेला हात पकडतात ना ते कधीच सोडत नाही, त्यामुळे अवश्य हे असं सुंदर बनलेलं असतं. त्यामुळे तुला मी आज स्वामी महाराजापर्यंत नेणार, म्हणजे मी कोण नेणार, स्वामी महाराजच त्याला बोलवलं असतं, पण निमित्त हा आपलं असतं. मग या निमित्तातूनच, हे निमित्त साधूनच आपल्याला एखादा सेवेकरी करायचा आहे. बघा, स्वामी जयंती निमित्त तर एखादा तरी सेवेकरी आपल्याला करायचा की असा संकल्प करायचा उद्या की स्वामी जयंती निमित्त की मी एक तरी सेवेकरी एका महिन्यातून करत जाईल. म्हणजे तुमच्याच्याने एक झाला, ज्यावेळेला तुम्ही संकल्प करसाल ना त्यावेळेला ते कार्य पूर्ण करायचे, आपण पाठीमागं राहतो. बघा, आता याच्या पाठीमागचा हेतू काय आहे की जशा आपल्या समस्या सुटल्या, आपले प्रश्न सुटले, त्याचप्रमाणे स्वामी महाराज इतरांचे पण प्रश्न सोडवत असतात आणि सोडवावं ही एक इच्छा असते. म्हणजे दिव्याला दिवा, ज्योतीला ज्योत ही कशी लागत जावे, म्हणजे असं ज्योतीला ज्योत पेटवणं आणि त्याच्यापासून अनेक दिवे ज्याप्रमाणे लागतात त्याचप्रमाणे आपण एक माध्यम असतो आणि आपल्यापासून अनेक जणांना आपण सेवेकरी बनवायचं आहे. जेवढे आपल्या हातून होतील तेवढे आपण प्रयत्न करायचे आणि स्वामी महाराजांच्या केंद्रात त्यांना नेऊन पोहोचायचं. त्यांना सेवेचं महत्त्व महात्म्य आरतीचं महत्त्व आणि बऱ्याच स्वामी सेवेचं महत्त्व, स्वामी चरित्र सारामृताचं महत्त्व हे आपल्याला समजून सांगायचं आहे बघा. आणि समोरचा व्यक्ती जरी तुम्हाला ऐकला ठीक, त्याचा जर प्रारब्ध चांगला असेल, त्याला जर स्वामींनी जवळ ते बोलवलं असेल तरच तो स्वामी सेवेकरी होऊ शकतो, अन्यथा होऊ शकत नाही. फक्त आपण आपलं कार्य करायचं, बाकीचे सर्व स्वामी महाराजावर सोडून द्यायचं. कारण स्वामीच्या इच्छा पुढे तर आपण कुणीही जाऊ शकत नाही. तुम्ही असो, मी असो किंवा इतर कोणीही असो, आपल्याला जेव्हा स्वामींचं इच्छा असेल त्याच वेळेला हे सर्व कार्य कामं घडत असतात. पण आपल्याला जर असं वाटलं की कोणाला आपल्याला दुःखातून मुक्त करायचं किंवा ह्याचे बरेच प्रश्न आहेत बाबा सुटणार, तर चला आपण याला स्वामींचा मार्ग दाखवूया, याला स्वामीपर्यंत पोहोचूया आणि आपण आपलं काम करत राहायचं. आणि जर तुमच्या सांगण्यातून एखादा स्वामी सेवेकरी घडला तर खरंच तुमच्या नावावर पण त्यांनी केलेले सेवा ह्या 10% पडत असतात. हे पुण्याचं काम आपल्या हातून घडत असतं. कारण बघा, स्वामी सेवा तर आपण स्वार्थासाठी बऱ्याच करतो. 21 स्वामी चरित्र पारायण करतो, दररोज नित्यनियमाने 3 अध्याय स्वामी चरित्राचे वाचतो, 11 माळी स्वामी महाराजांचा जप करतो. अशा काहीतरी बऱ्याच सेवा आपण आपल्या स्वार्थासाठी, आपलं जीवन सुरळीत चालण्यासाठी करत असतो. पण एखादा तरी असा करायचा की स्वामीला आवडणारा जो धर्म असतो की इतरांचं दुःख पाहून आपल्या मनात असं वाटायला पाहिजे की याचं दुःख कमी व्हावं आणि याने पण स्वामी सेवेपर्यंत यावं, असं ज्या वेळेला आपल्याला वाटेल त्यावेळेला स्वामी आणखीनच आपल्यावर कृपा करत असतात. बघा, ज्या वेळेला दयेचा आपल्या मनामध्ये भाव निर्माण होईल, ज्या वेळेला आपल्याला इतरांचं आपल्या मनामध्ये दुःख पाहवत म्हणजे दुःख आपल्याला पाहावं वाटणार नाही, त्यावेळेला स्वामीला आपण खूप खूप असं आवडत असतो आणि स्वामींची विशेष कृपा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतात. मग जसं आपलं दुःख तसं इतरांचं समजायचं आणि एखादा का होईना सेवेकरी आपल्या हातून घडवायचा. वर्षातून 12, 10, 5 जेवढे होतील तेवढे सेवेकरी आपल्याला स्वामी महाराजांचे घडवायचे. इतरत्र नवीन सेवेकरांना, नवीन लोकांना स्वामींचा मार्ग समजून सांगायचा. स्वामी काय आहे, स्वामीपासून काय मिळतं, स्वामीने आपल्याला सर्वांना काय दिलेलं आहे, स्वामी काय देणार आहेत हे कुणीही सांगू शकत नाही. कारण स्वामी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तात्यासाहेबाला मरणाच्या दारातून स्वामीने काढलं होतं आणि एका बैलाला मरण दिलं होतं आणि तात्याचं आयुष्य हे वाढवलं होतं. हे आपण स्वामी चरित्रात वाचन केलेले आहेत. विचार करा, जो आपलं मरण सुद्धा थांबू शकतात, जे आपल्याला मरणापासून थांबून आपलं आयुष्य वाढू शकतात, असे आपले स्वामी महाराज ब्रह्मांड नायक आहेत. तर त्यांच्यापर्यंत दुःखमुक्त करण्यासाठी आपण एखादा सेवेकरी जरी नेला, एखाद्या सेवेकऱ्याचं महत्त्व सेवेकऱ्यांना समजून सांगितलं, एखाद्या दीन दुबळ्याला समजून सांगितलं, तर त्याच्या कृपा आशीर्वादानं आपल्याला सुद्धा बऱ्याच गोष्टी अनुभवायला मिळतात. म्हणजे आपल्या जीवनात सुद्धा बरंच काही चांगलं होत चाललेलं असतं बघा. कारण प्रारब्धानुसार आपण सर्व घडत घेत असतो, पण त्याच स्वामी सेवेमुळे सुद्धा आपलं प्रारब्ध हे चांगलं घडत असतं. कारण स्वामी महाराजांना खरंच एखादी नवीन सेवेकरी केलेला खूप आवडणार आहे. तर मग चला आपण आज संकल्प करूया की आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तापासून उद्या स्वामी जयंतीचा पुन्हा आपल्या एवढी मोठी आपला मुहूर्तच आहे एक स्वामी जयंतीचा. स्वामी जयंती म्हणजे आपल्यासाठी एक खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि आपल्या आनंदाचा उत्साहाचा दिवस आहे. त्या आनंदाच्या उत्साहाच्या दिवसावर आपण शुभ कार्याला सुरुवात करूया. आजपासून असं म्हणून घ्या की ज्या वेळेला तुम्ही व्हिडिओ ऐकत असाल नाही, तुम्ही आता गुढीपाडवा झाल्याच्यानंतर स्वामी चरित्र, स्वामी जयंती, स्वामी प्रगट दिन झाल्याच्यानंतर कधी हा व्हिडिओ पाहिला तरी तेव्हापासून असं म्हणा की नाही, मला मी सेवा करते ना, मी सेवा करतो ना स्वामीची, तर आणखी एखादा इतर 2, 3, 4 मी स्वामी सेवेकरी घडवणार निश्चित. माझ्याच्यानं होतील तेवढा मी प्रयत्न करणार. आणि मार्ग दाखवायला तर आपले स्वामीच आहेत. आपल्याला फक्त चालतच राहायचं आहे, बाकी सर्व ते काही बघतात. आपल्या आपल्या वाटेवरचे काटेसुद्धा ते वेचत असतात. वेदना असं आपल्याला वाटतं की त्रास आपल्याला होतो, एखादं कष्ट, एखादं दुःख आपल्याला होतं, पण त्याच्या वेदना आपल्या स्वामीला होत असतात हो. त्यामुळे तुम्ही सर्व स्वामीवर सोडा आणि आपले जीवन तर स्वामी सर्व सांभाळणारच आहेत, पण इतरांचं दुःख देऊन ज्या वेदना आपल्याला होतात हे स्वामीला जे आवडत असतं बघा. कारण दुसऱ्याचं दुःख हे आपल्याला सलणं म्हणजे दुसऱ्याच्या दुःखात सामील होणं म्हणजे हे स्वामीला खूप आवडत असतं. म्हणून आपल्याला एखादा स्वामी सेवेकरी होईल तेवढे स्वामी सेवेकरी आपल्याला घडवायचे, स्वामींचा मार्ग हा समजून सांगायचा आहे. आणि उद्या स्वामी जयंती आपल्याला थाटामाटात सर्वांच्या घरी साजरी करायची आहे. आणि ही एक भेटवस्तू स्वामीला खरंच खूप आवडणारी आहे बघा. कारण स्वामींचा एखादा सेवेकरी घडणं किंवा अनेक असे आपल्या हातून जर सेवेकरी घडलं तर स्वामी महाराजांना किती बरं आवडतील. कारण स्वामी भक्त, कारण दिव्याला दिवा, ज्योतीला ज्योत ही पेटतच जाईल आणि स्वामी भक्त आपली वाढतच जातील आणि सर्व एक दिवस जग हे दुःखातून मुक्त होत जाईल. आपण सर्व इच्छा करायची आणि आपल्या आयुष्यामध्ये आपण हीच तर खरी कमाई आहे की दुसऱ्यांचं दुःख त्याच्यातून मुक्त करणं, त्याला सुखाचा मार्ग दाखवणं. आणि सुखाचा मार्ग स्वामी मार्ग इतका एवढा दुसरा कोणताही असू शकेल मला वाटत नाही. कारण स्वामींनी बऱ्याच सेवेकऱ्यांच्या, बऱ्याच लोकांचे मार्ग असे सहजरीतीने सोडवलेले आहेत. दुःखितांना त्यांनी दुःख मुक्त केलेलं आहे. आणि आपल्याकडून ज्या स्वामी महाराज सेवा करून घेतात त्या सेवा अनन्य साधारण नसतात. आपण म्हणतो आपण केलं, मी केलं, मी आणि आपण करणारे कोणीच नाहीत. करता करुता तूच एक स्वामीनाथा, माझ्या ठाई वार्ता मीपणाची नशेची. कारण ते तर ब्रह्मांड नायक आहेत, तर त्यांच्याशिवाय असं म्हणतो ना आपण आपल्या जीवनातलं पानही हलू शकणार नाही. असे आपले स्वामी महाराज आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आपल्याला एक सेवेकरी निश्चितच करायचं आहे, बनवायचं आहे. जेवढे होतील तेवढे सेवेकरी आपल्या हाताने एखादा तरी आपल्याला करायचा आहे. त्याला दुःखातून, संकटातून आपल्याला मुक्त करायचं आहे, तर स्वामीपर्यंत त्याला घेऊन जायचं आहे. ते स्वामी सर्व काही करत असतात. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामीचरणी अर्पण. भेटूया पुन्हा असे एकाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.